अगदी सकाळी 7 वाजल्यापासून निमगाव सावा, पारगाव, नारायणगाव या ठिकाणावरून आम्ही सर्व दुर्गप्रेमी सांधण व्हॅली पाहण्यासाठी अकोले तालुका, जिल्हा अहमदनगर या ठिकाणची जी सांधण व्हॅली आहे, अगदी पश्चिम टोकाकडील सांधण व्हॅलीचा पर्यटन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलो. 12:30 ते 1 या टायमाच्या दरम्यान आम्ही या सांधण व्हॅलीच्या परिसरामध्ये पोचलो आणि अगदी आपण जर पाहिलं तर साधारण 2 ते 3 किलोमीटरची लांब अशी ही व्हॅली आहे. अगदी 1.5 ते 2 किलोमीटर चालत चालत आम्ही या ठिकाणी पोचलेलो आहोत. पुढे खूप असं पाणी आहे आणि हिची जर उंची पाहिली तर आता आम्ही ज्या ठिकाणी आलेलो आहोत तो भाग हा साधारण वरती उंची 200 ते 300 फूट उंच या ठिकाणी आहे. आपण पाहू शकतो, अगदी मध्यापर्यंत आम्ही आलेलो आहोत. यानंतरही पुढे जवळपास साधारण 1.5 ते 2 किलोमीटर पुढे ही व्हॅली आहे. पाण्यामुळे आम्ही थोडीशी विश्रांती घेण्यासाठी या ठिकाणी सर्वजण थांबलेलो आहोत. या ठिकाणी आमच्या ग्रुपचे सगळे लीडर आणि सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. यामध्ये श्री माऊली वरे सर, या ठिकाणी शंकर डुकरे सर, सगळ्यांचे तज्ज्ञ मार्गदर्शक श्रीकृष्ण आप्पा डुकरे सर, नंतर या ठिकाणी प्रकाश डुकरे sir, Datta Doke sir, Rajendra Awati sir, Anil Phapale sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. त्याचप्रमाणे प्रभाकर गुंजाळ सर आणि हरवणारी हरिदास घोडे सर आणि आमचे उपसभापती माननीय Santosh Dukare सर आणि मी स्वतः तानाजी जाधव, आम्ही सर्वजण या ठिकाणी अगदी सकाळी 7 वाजल्यापासून प्रवास करत करत सांधण व्हॅलीच्या या मध्यापर्यंत येऊन पोचलेलो आहोत. अतिशय छान असे प्रेक्षणीय असं स्थळ आहे. नक्कीच सर्वांनी यावं आणि या प्रेक्षणीय स्थळाचा आनंद लुटावा. निसर्गाचा एक चमत्कार या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. अतिशय छान आणि धाडसी एक ट्रेकिंग पण या ठिकाणी होत आहे.
या पुढे या या.
आपण पाहत आहात की या सांधण व्हॅलीमध्ये सोबत जाण्यासाठी ठिकठिकाणी पाणी आहे. तर ते काळजीपूर्वक ह्या दरीचा ट्रेक ते पार पाडत आहेत. आमचे जाधव सर आहेत पहा, ज्यामध्ये खूपच उत्कृष्ट मार्गदर्शन त्यांनी आमच्या ट्रेकरला केलंय. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे एकमेकांना सहकार्य करत या ठिकाणी हा अवघड मार्ग पार पाडत आहेत आमचे हे ट्रेकर्स. या ठिकाणचा हा अतिशय खडतर चढणीचा मार्ग आणि सर्व ट्रेकर अतिशय आनंदाने या सांधण व्हॅलीचा आनंद घेत आहेत. कोकणकड्याकडे जाणारा हा मार्ग, या मार्गाने या ठिकाणी आता आपण कोकणकडा पाहण्यासाठी जाणार आहोत. कोकणकड्याकडे जात असताना खूप एक छोटंसं जंगल लागतंय. आपण पाहू शकताय उंच उंच वाढलेली झाडं. असा हा सांधण व्हॅलीचा एक निसर्गरम्य परिसर ज्यातून आम्ही जात आहोत.